Shrirampur शहराच्या मुख्य जलवाहिनीमध्ये मैलामिश्रित सांडपाणी सोडणाऱ्यांविरोधात आज श्रीरामपूर नगरपालिकेबाहेर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. शहरवासियांना दूषित पाणीपुरवठा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी केली, तसेच प्रशासनाविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. गेल्या काही दिवसांपासून शहराच्या पाणीपुरवठ्यात मैलामिश्रित पाणी येत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप होता. याच पार्श्वभूमीवर आज अनेक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र आले होते. आंदोलकांनी मागणी केली की ज्यांच्यामुळे शहरवासियांना मैलामिश्रित पाणी मिळत आहे त्यांची घरे आणि मिळकती जमीनदोस्त करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे, असा आरोप आंदोलकांनी केला.
आजचं आंदोलन श्रीरामपूर शहरात जो पिण्याचा पाण्याचा साठवण तलाव आहे, त्या तलावातून जी पिण्याची पाईपलाईन येते त्या पाईपलाईनवर काही नागरिकांनी तिथल्या संडास बांधलेली होती आणि ते मैला मिश्रित पाणी त्या पाईपलाईनद्वारे या श्रीरामपूर शहरातल्या नागरिकांना पिण्यास जात होतं. कारण हे पाणी पिल्यानंतर श्रीरामपूरच्या प्रत्येक नागरिकाशी, आरोग्याशी, हा जीविताशी खेळण्याचा प्रकार तिथल्या त्या स्थानिक लोकांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी आहे की ती जी काही पाईपलाईनवर घरं आहेत, संडास आहेत, ते जमीनदोस्त करायचं काम या श्रीरामपूर प्रशासनाने या ठिकाणी करावं. आणि श्रीरामपूरकरांचा जो नावलौकिक होता पिण्याचा पाण्याचा 365 दिवस शुद्ध पाणी देत होती, ह्या शुद्ध पाण्याचा हे श्रीरामपूरकरांना हे पाणी शुद्ध पाणी मिळावं अशी मी विनंती या ठिकाणी करतो.
श्रीरामपूर शहराला जो पाणी पुरवठा होतो आणि जे साठवण तलाव आहे त्या साठवण तलावाला जे पाणी जातं, जो सिमेंटचा पाईप होता, तर या ठिकाणी जे 3 कुटुंब होते त्यांनी डायरेक्ट त्या पाईपला संडासचे भांडे बांधून त्या ठिकाणी त्यांनी संडास करून या ठिकाणी शौचालयाचा महिला श्रीरामपूर शहरांना पाजलेला आहे. ते तब्बल 1-2 महिने नाही तर 8 वर्षापासून त्यांनी हा प्रकार केलेला आहे. म्हणून त्या कुटुंबावरती श्रीरामपूर नगरपालिकेने बुलडोजर फिरवला पाहिजे असं या श्रीरामपूरकरांच्या वतीने या ठिकाणी मागणी आहे.
आज प्रथमतः श्रीरामपूर नगरपालिकेवर श्रीरामपूरकरांनी जे निदर्शनं केले त्याचा महत्त्वाचा मुद्दा हा श्रीरामपूरकरांना बऱ्याच दिवसापासून महिला मिश्रित पाणी हे पिण्याचे प्रसंग श्रीरामपूरकरांवर आले, पण याला वाचा फोडण्याचं काम आत्ता अतिक्रमणाच्या नावाखाली ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस हे अधिकाऱ्यांच्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हणजे सुभाष त्रिभुवन असेल, गौतम उपाध्याय असेल, राजूभाऊ सोनवणे असतील, या सर्वांनी मिळून करून दिलं. आणि हे सगळ्यात दुर्दैव असं का मी या ठिकाणी जास्त बोलत नाही, आम्ही सीओंना एक निवेदन दिलं, पण माझ्या स्वतःचं म्हणणं असं आहे का कालपर्यंत जे घडलं त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि उद्याची काळजी घेतली गेली पाहिजे का ज्या श्रीरामपूरकरांचं त्या तळ्यावर जे उदरनिर्वाह आहे, सर्व जीवन त्याच्यावर आपलं अवलंबून आहे, तेव्हा त्या तळ्याला एक वॉल कंपाऊंड झालं पाहिजे, त्या ठिकाणी CCTV बसले पाहिजे आणि 3 ड्युट्यामध्ये वॉचमन हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी बसले पाहिजे. आणि जो मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे, याच्यामुळे रोगराई होती आपल्या सर्वांना माहिती आहे, हे आज उघडकीस आलं, पण हे बऱ्याच दिवसापासून हा सगळा प्रसंग चालू होता, पण श्रीरामपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई त्यावेळेस केली नाही. ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. पण माझं असं म्हणणं आहे की कॅनलच्या कडेला आणि त्या पाईपलाईनवर जे काही अतिक्रमण असेल ते अधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे कोर्टाचा आदेश म्हणून श्रीरामपुरातलं अतिक्रमण काढलं तसंच अतिक्रमण पिण्याच्या पाईपलाईनवरचं काढलं पाहिजे. आणि या निमित्ताने या तालुक्याचे आमदार मी त्यांना या आपल्या माध्यमातून विनंती करतो का आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण लोकांचे प्रतिनिधी आहात, लोकांनी आपल्याला मतदान केलं तेव्हा हा फार मोठा भावनेचा प्रश्न, हा कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा प्रश्न नाही, हा प्रत्येक जीवाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण आता सध्या अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये हा प्रश्न आपण उपस्थित करावा. जे जे जबाबदार व्यक्ती असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, मग ते अधिकारी असो, रहिवासी असो, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी श्रीरामपूरकरांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी आम्ही 3 दिवसापूर्वी सुभाषदादा त्रिभुवन असतील, गौतमदा उपाध्याय असतील, संजय चल्लारे असतील, राजूभाऊ सोनवणे असतील यांच्या वतीने आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की जो संडासचं जे पाणी आहे ते पिण्याच्या पाईपलाईनला लोकांनी तिथं संडासचं पाणी सोडलं व हे दूषित पाणी श्रीरामपूरकरांना पिण्यात येत आहे. हे जेव्हा निदर्शनास आणून दिलं त्यावेळेस आम्ही एक निवेदन दिलं होतं की त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्या अनुषंगाने नगरपालिकेने त्या लोकांवर गुन्हे दाखल केले. पण आमचं म्हणणं असं आहे की फक्त या छोटेसे गुन्हे दाखल करून हे प्रकरण इथं थांबलं नाही पाहिजे. कारण काय आहे, छोटासा गुन्हा दाखल केला म्हणजे पुन्हा एकदा ते चूक करायला लोक तयार असतात. त्याच्यामुळे हे प्रकरण वाढलं पाहिजे, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना दंडात्मक कारवाई केली पाहिजे. त्याच्यामुळं काय होईल की पुढं कुणी हा चूक करताना खूप वेळेस विचार करेल आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार आहे. कारण जर तुम्ही नगरपालिका प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जर मूलभूत सुविधा पुरवू शकत नाही, अन्न व पाणी आणि निवारा हे गोष्टींवर जर तुम्ही मूलभूत सुविधेंचं जर हे करू शकत नाही, आम्हाला सुविधा पुरवू शकत नाही, तर तुम्ही आमच्याकडनं कर घेण्याचे लायक नाही आहात. त्याच्यामुळं आम्ही नगरपालिकेचा या ठिकाणी एक निषेध आंदोलन इथं केलेलं आहे व अनेक त्या ठिकाणी म्हणजे आता गढूळ पाणी येतं आहे, प्रत्येकाच्या घरी फिल्टर नाही आहे, त्याच्यामुळे जे गढूळ पाणी येतं आहे या पाण्यावर बी त्यांनी नियोजन केलं पाहिजे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुखसुविधा ह्या देण्यात आल्या पाहिजे.
Shrirampur शहरामध्ये जे पिण्याच्या पाण्यामध्ये जे आपले गोखाडीचं पाणी या ठिकाणी सोडण्यात आलं, नागरिकांचं आरोग्य धोक्यात घालण्यात आलं, तरी मी या तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांना मी सांगतो की तुम्ही ह्या विषयावर काय आवाज उचलला आणि काय केलं हे जनतेला कळालं पाहिजे. आणि अशा प्रवृत्तीचा तुम्ही निषेध करणार आहेत का, की अजून पण त्या मतांचं लांगुल चालन करणार आहे? ह्या गोष्टीचा आम्ही हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
यावेळी आंदोलकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन मुख्याधिकारी घोलप यांना सादर केले. मुख्याधिकारी घोलप यांनी आंदोलकांचे निवेदन स्वीकारले असून या प्रकरणी योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याचे समजते. या घटनेमुळे शहरात पाणीपुरवठ्याच्या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.